राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ तर मित्रांनो आजचे चालू करदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभरला पाच हजार सातशे रुपये क्विंटल किनगावमध्ये आज हरभरला बाजारभाव मिळत आहे नवीन आली असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सायबींचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील